बंगळुरूमध्ये स्टेडियम बाहेर झालेल्या चेंगराचेंगरीवर आरसीबीनं आपली बाजू मांडली आहे. आरसीबीने एक्सवरती एक निवेदन जारी केलं. यामध्ये आरसीबीकडून घडलेल्या या दुर्घटनेबाबत शोक व्यक्त केला जातोय. मृतांच्या कुटुंबियांसाठी संवेदना व्यक्त केली जाते. आरसीबीने चाहत्यांना काळजी घेण्याचं आवाहन केलंय. कृपया सुरक्षित राहा असंही म्हटलंय. तर बंगळुरू संघाच्या आगमनावेळी घडलेल्या घटनेचं आम्हाला खूप दुःख आहे असं आरसीबीचं म्हणणं आहे. प्रत्येकाची सुरक्षितता आणि कल्याण आमच्यासाठी सर्वात महत्त्वाचं आहे असं सुद्धा आरसीबीनं यावेळेस स्पष्ट केलेलं आहे. या घटनेत झालेल्या जीवितहानीबद्दल खूप खेद. घटनेची माहिती मिळताच नियोजित कार्यक्रमातही बदल करण्यात आलाय. स्थानिक प्रशासनाच्या सूचना आणि सल्ल्याचं पूर्णतः पालन करण्यात आलंय.